रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत का? तर जय हरी घाला रे.
जय हरी.
आणि त्यांचं आहे ना दुखत बघा, त्यांना हात पण नाही जोडतेत, पण ते आता बरं बरं वाटायला लागलं त्यांना थोडं. तर चाळे सुरू झाले आता. 2 दिवस सुन्न पडेल होते, तर आज बघा. तर दिशाचं शंभूचा हात बघा, शंभू हात दाखव बाबा तुझा. शंभूला दाखवा दाखवा वाटाना हात. <laughs> हां, हे बाय, हे बघा असं सलाईन लावलेलं आहे शंभूच्या पण हाताला आणि दिशाच्या पण हाताला, दोघांना पण. डॉक्टरनी काय सांगितलं तर आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. आज तर बघा यांना कसे दुखणे आले, वातावरणानुसार दुखणे आलेले आहे बघा. ही वातावरणात थोडं बदल झाला ना, तर त्याच्यामुळं. तर त्याच्या याला सांगितलं, याचं रक्त चेक करायला लावलं डॉक्टरांनी. तर 2-3 दिवस अगोदर गंज जाऊन आणलं दवाखान्यातून, पण त्याला काही फरकच पडला नाही. आणि मग 2-3 दिवस तो घरीच अंगावर दुखणं काढलं, ताप यायचा, गोळ्या औषधं पहिले दिले ते घेतले त्यांना, पण ते काही फरक नाही पडला. तर मग डॉक्टर म्हणे रक्त चेक करावं लागेल त्याचंवालं. तर शंभूचं रक्त चेक केलं, तर शंभूला सांगितलं पांढऱ्या पेशी कमी झाल्या. आणि दिशत बघा मागं शांत बसली, जेवण केलंय आता दर्शिक, आता जेवायला पण लागले थोडी, जेवत नव्हते ते लगेच. तर बघा शंभूच्या हाताला काय झालं. आणि असं तर 3 दिवस सलाईन घ्यायला लावले बरं का. तर 3 दिवसाचा कोर्स केला पोरांना, तर फरक पडला. आणि त्याला सर्दी पण लय झाली, खोकला, सर्दी, ताप जास्त होता ना त्याच्यामुळं. आणि याच्यापेक्षा तर दिशूला तर लयच होता. तर दिशू बघा कशी बसली. इकडून ये भाऊ, इकडून.
इथंच सांग.
हां बघा दिशूच्या पण हाताला बघा सलाईन, आणि नुसता हात आखडल्यावानी धरून राहावं लागतं. तरी दुखणं खरंच लहान लेकराला आल्यावर कळत नाही काही एवढं. आणि हिला पण तसंच झालं त्या शंभूसारखंच, पण हिचा ताप जास्त होता दिशाचा. तर तिला जास्त ताप असल्यामुळे तिला आहे ना मग आहे ना डॉक्टर म्हणे तिचं पण रक्त चेक करावं लागेल. तिचं पण रक्त चेक केलं तर तिला पण रक्तातलं इन्फेक्शन सांगितलं. तर तिचं इन्फेक्शन जास्त झालेलं होतं रक्तामध्ये. तर डॉक्टर म्हणे तिचं पण रक्त चेक करून घेऊ. तर इन्फेक्शन दाखवलं रक्तामध्ये, तिचा पांढऱ्या पेशीचं काय एवढं दाखवलं नाही. आणि तर मग तिचा पण 3 दिवसाचाच कोर्स सलाईनद्वारे इंजेक्शन औषधं सोडले, तर फरक वाटला. तशी मुलं इंजेक्शन नाही घेती ना, तर देती पण नाही तापीमध्ये मुलांना इंजेक्शन. तर त्याच्यामुळं मग थांब ना, नको, इथं बस आता. त्याला इतक्या इकडून बस, इकडून दिसशील तू मग. ते ना त्याच्या अंगा आता चाळा आला बघा, त्याच्या चाळा पहा आता, ह्या बघ, पहा त्याच्या अंगी किती गुणी. <laughs> इकडून माग पाठी मागून.
म्हणजे थोडं जरी बरं वाटलं तर अंगात गुण उतरते पोरायच्या, पण बरं वाटलं. आता त्याला लई सुन्न पडेल होता ना, तर दुखणं पण तर जास्त झालं होतं त्याचंवालं. बघा आता कसा लोळू राहिला. आणि आजचा दिवस एक शेवटचा दिवस राहिलेला, 3 दिवसाचा कोर्स आहे ना. तर आता हे सलाईन, हे हाताचं सलाईन आहे का, हे आता डॉक्टर काढून टाकतील. तर दिशाला लई त्याचं ओझं झालं, कधी काढायचं कधी काढायचं, ते पण काढायचं. आणि आता तिच्या हाताचे जशी नखं वाढले म्हणती, मग म्हटलं काढू आता ते सलाईन काढलं का मग संध्याकाळी नखं काढून घेऊ म्हटलं आल्यावर दवाखान्यातून. एवढा कोर्स आता पूर्ण करायचा. बघा आता दोघांच्या हाताचे पण सलाईन आज काढून येणार आहे ना. डॉक्टरांनी काय खायला लावेल नाही, तेलकट खायचं नाही, खोकला येतो. काय खायचं मग आज? आज काय खायला लावणार तुम्हाला? फक्त डाळ भात, गोळ्या औषध दिल्यावर घ्यायचे बरं का. बघा दिशाचा हात, तेलकट खायला नाही. दिशाला त्यांना ना जवळपास 8 दिवसापासून डाळ भात डाळ भातच चालू होता ना. तर आता तिने आज भाजी पोळी खाल्ली दर्शिक, तर बरं वाटलं. तर बघा दिशाचा हात आता ती अवघडल्यावानी होतं, शहाण्याला मोठ्या माणसासुद्धा अवघडल्यावानी होतं, तर हिचं पण लहानाची ती. तर बघा आता तिला बरं वाटलं आता, त्याच्यामुळे आज संध्याकाळी काढून दे. 3 दिवसाचा कोर्स पूर्ण झालेला आहे त्यांचा आता. तर बघा आमची दिशा, म्हणजे त्यांना भाकरीच जात नव्हतं, तापच उतरत नव्हतं दिशूचा. तर मग आता बरं वाटलं तिला. आणि आता जायचं आहे डॉक्टरांकडं, तर येतील काढून, सुया बिया काढून येतील त्यांना. आता संध्याकाळी मेडिकल पण देतील, ती मेडिकल त्यांना घ्यावं लागणार पूर्ण, मग बरं वाटेल. तर आज तिला आज थकवा आल्यावानी झालं जायला, कंटाळा आला तिला आज दवाखान्यामध्ये जायला, पण जावंच लागणार कारण की बरं वाटत नव्हतं म्हणून. तर आजच्या दिवस तिचं तोंड थोडं सुकलेलं आहे, आता बरं वाटेल तिला एका दिवसात. तर सगळे माझं असं म्हणणं, मुलांची काळजी घ्या, कारण की मच्छर डसले का जास्त त्रास होतो, मच्छर डसल्यानेच हे दुखणे असं वाढतं काही पण. तर आता तिला म्हणजे 8 ते 10 दिवसापासून तिला दुखणं, शाळा पण बंद आहे, सगळं घरीचे, त्याच्यामुळं काळजी घ्या मुलांची, कारण की लहान मुलांना दुखणं आलं का ते जास्तच त्यांचं रक्त कमी होतं, आणखीन खाण्यापिण्यात बदल होतात. त्यांना फक्त हलका अन्न द्यायचं, डॉक्टरनी सांगितलं का डाळ भातच द्या फक्त. तर ते 2-4 दिवस जवळजवळ 8 दिवसापासून डाळ भातावरच होते. दुसरं पण खायचे होते, फळं खात होते थोडं थोडं, पण फळं पण लई नाही, सर्दी खोकला जास्त झालेला आहे ना त्याच्यामुळं. तर काळजी घ्या मुलांची, तुमच्या पण आमच्या पण घ्यावा लागू राहिली आता. बघा आमचे पोरं.
तर अशी सीताफळ, आता तर सीताफळ नाही का, ते सीताफळ नाही खायला द्यायचे लहान पोरांना, कारण की सीताफळाने सर्दी कफ वाढवतो. हां, जाय आता दवाखान्यात चालले ते, आता त्यांना जायचं आहे दवाखान्यात. ते बघतील किती खोकला येतोय. तर चला मग भेटून पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओ. म्हणजे आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Ramakrishna Hari.